अस्पृश्यांचं जे शोषण व्हायचं, महारांचं जे शोषण व्हायचं, त्याचं मूळ महार वतनात आहे, ते रद्द झालं पाहिजे म्हणून बाबासाहेबांनी विधिमंडळात मोठा संघर्ष केला होता. हा त्याचा इतिहास आहे. आज त्या संघर्षाचा इतिहास उलगडूयात. नमस्कार, मी Harshad Shejal, तुम्ही पाहताय Bel Bhandar. महारवतनावरती व्हिडिओचा हा दुसरा भाग आहे. मागच्या भागात आपण महारवतनाचा इतिहास पाहिला, अस्पृश्यतेमुळं महारांना कोणत्या शोषणाला सामोरं जायला लागायचं ते पाहिलं, गावातल्या रखवालदारीचं सगळ्यात महत्त्वाचं काम करून सुद्धा बलुत्यात महार कसं शेवटच्या स्थानी होते, इंग्रज अधिकारी, इंग्रज मिशनरी यांनी महारांवरती कोणकोणती पुस्तकं लिहिली, महारांना गावचा डोळा का संबोधलं जायचं, या सगळ्याची व्यवस्थित चर्चा आपण मागच्या भागात केली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. एकोणीसशे सत्तावीसला बाबासाहेब मुंबई विधिमंडळात पोहोचले. बाबासाहेब निवडून आले नव्हते, बाबासाहेब स्वीकृत सदस्य होते. सर लेस्ली विल्सन यांनी बाबासाहेबांना विधिमंडळात घेतलं. वादग्रस्त मुद्द्यावर चर्चा व्हावी, विविध मतांना स्थान मिळावं यासाठी गव्हर्नर विस्ली आग्रही होते. त्या काळात अस्पृश्यांना मतदानाचा अधिकार नव्हता. संस्थानिक उच्च शिक्षित उद्योजकांनाच मतदानाचा अधिकार होता आणि मतदारांचा हा वर्ग त्यांनाच परत निवडून आणायचा. अस्पृश्यांची भावना, त्यांची मतं, त्यांच्या समस्या आणि त्यांचे मुद्दे मांडणारा आवाज विधिमंडळात असावा म्हणून बाबासाहेबांची नियुक्ती करण्यात आली होती. बाबासाहेब एकोणीसशे सत्तावीसला मुंबई विधिमंडळात पोहोचले, पण त्यांच्या पूर्वी डी डी घोलप हे अस्पृश्यांचे पहिले प्रतिनिधी म्हणून मुंबई विधिमंडळात पोहोचले होते. त्यांनी महारवतनाच्या शोषणाधारित व्यवस्थेवर चिंता व्यक्त केली, प्रश्न मांडले, पण उपाय सांगितले ते बाबासाहेबांनी. एकोणीसशे सत्तावीसला बाबासाहेब मुंबई विधिमंडळात पोहोचले. यानंतर त्यांनी कठोर प्रहार करायला सुरुवात केली महारवतनावरती. महारवतनांमुळे मोठ्या प्रमाणात शोषण होतंय यांची प्रचिती बाबासाहेबांना आली महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहानंतर. वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह पार पडला. अस्पृश्यांनी न्याय अधिकार मागायला सुरुवात केली, समानतेच्या घोषणा दिल्या, पाण्यावरती हक्क सांगितला आणि याचा बदला घेण्यासाठीचे प्रयत्न सुरू झाले आणि समतेची मागणी करणाऱ्या महारांवरती अन्यायाची मालिका सुरू झाली. महारवतनात मिळालेल्या जमिनी परत हिसकावून घेण्यात आल्या, बलुतं बंद करण्यात आली, गावातून बहिष्कृत करण्यात आलं, गावातून हाकलून देण्यात आलं. महारवतनामुळं सामाजिक आणि आर्थिक या दोन्ही प्रकारच्या शोषणाला महार समाज तोंड देतोय हे बाबासाहेब जाणून होते. त्याच्यामुळं बाबासाहेबांनी एकोणीसशे अठ्ठावीसला मुंबई विधिमंडळात एक विधेयक आणलं.
अठराशे चौऱ्याहत्तर मुंबई वतनदारी अधिनियमन सुधारणा विधेयक असं या विधेयकाचं नाव होतं. अठराशे चौऱ्याहत्तरचा हा जो कायदा होता याच्यात सुधारणा व्हावी असं बाबासाहेबांना का वाटत होतं? कारण इंग्रज या कायद्याच्या माध्यमातून जातीय शोषण करत होते. होय, तुम्ही बरोबर ऐकलत. आता तुमचा आमचा समज हाच असतो की इंग्रजांनी अस्पृश्यता निवारणासाठी प्रयत्न केले होते. महात्मा फुलेंच्या सामाजिक चळवळीत इंग्रजांनी साथ दिली होती. इंग्रज जाती अत्याचार कमी करण्यासाठी कायदे पारित करत होते. सार्वजनिक पाणवठे, सहकारी कार्यालये, दवाखान्यांमध्ये अस्पृश्यता असू नये म्हणून इंग्रजांनी एकोणीसशे तेवीसलाच कायदा आणला होता. असे इंग्रज जातीय शोषण करतायत हे मी का म्हणतोय? कारण आहे अठराशे चौऱ्याहत्तरचा वतनदारी अधिनियमन कायदा. या कायद्यानं हेरिडेटरी ऑफिसर्स निवडले. हेरिडेटरी म्हणजे पिढीजात जे काम सुरू आहे तेच काम वतनदारांनी करायचं, त्या व्यतिरिक्त इतर कोणतंही काम करायचं नाही. तसं केल्याचं आढळलं तर वतन रद्द होणार, तुमची जमीन हिसकावून घेतली जाणार. ज्या जातीत तुम्ही जन्माला आला त्या जातीच्या पलीकडे जाता येणार नसेल, त्या जातीचे व्यवसाय सोडून नव्या संधी शोधता येणार नसतील, त्याच घेटोमध्ये आपण जर राहणार असू तर जाती अंत कसा होईल? भारतीय जात व्यवस्था ही जात आधारित व्यवसायावरती अवलंबून आहे. हे व्यवसाय जोपर्यंत सुटणार नाहीत तोपर्यंत जाती अंत होणार नाही हे बाबासाहेब जाणून होते. आणि इंग्रजांनी जाती आधारित व्यवसायाच्या पलीकडे जाण्याची संधी देण्याऐवजी जातीतच गुरफटून राहावं, जातीचेच पारंपरिक व्यवसाय करावेत आणि आपली प्रगती साधू नये यासाठीचा कायदा केला आणि कायदा मोडणाऱ्यावर उपासमारीची वेळ येईल अशी यंत्रणा राबवून घेतली. या कायद्यात एक मोठी गोम आहे, त्याआधी लक्षात घ्या. वतनदारी पद्धतीत पिढीजात व्यवसाय आहे तो करण्याचे फायदे आणि तोटे दोन्ही होते. देशमुख, देशपांडे, पाटील, कुलकर्ण्यांना परंपरागत व्यवसाय सुरू ठेवण्यात काहीच अडचण नव्हती. त्यांच्याकडे सत्तापदं होती. या कायद्याखाली रगडले जायचे बलुत्यातले महार. ते कसे मी पुढे सांगतो. इंग्रजांनी बारा बलुत्यांची तीन विभागात वाटणी केली होती. पहिला विभाग होता सरकारला सेवा देणे, दुसरा विभाग होता रयत किंवा गावकऱ्यांना सेवा देणे आणि तिसरा विभाग होता सरकार आणि रयत या दोघांना सेवा देणे. या विभागणीत महार वतनदार तिसऱ्या विभागात होते. ते सरकार आणि गावकरी दोघांना सेवा द्यायचे. याशिवाय सरकारच्या लेखी ते सरकारी कर्मचारी होते. मात्र महारांच्या वेतनाची जबाबदारी कोणत्याही प्रकारे सरकार घेत नव्हतं. आधी सरकारला सेवा द्यायची, नंतर रयतेला सेवा द्यायची, मग गावकऱ्यांना सेवा द्यायची, त्यानंतर पाटील आणि कुलकर्ण्यांची खाजगी कामं करायची. जर हे सगळं व्यवस्थित केलं तर आणि तरच बलुत्यांच्या स्वरूपात मोबदला मिळायचा. बरं, हा मोबदला मिळणं सक्तीचं नव्हतं. इच्छा असेल तर मोबदला दिला जायचा, इच्छा नसेल तर मोबदला मिळायचा नाही. वर्षभर ज्याच्याकडून काम करून घेतलं त्याला तुम्ही जर कामाचा मोबदला दिला नाही तर कायदेशीर कारवाई होईल अशी कोणतीच तरतूद नव्हती.
गावचे पाटील आणि कुलकर्णी बलुत्याचा मोबदला द्यायचा की नाही ही निर्णय प्रक्रिया, ही निर्णय क्षमता स्वतःच्या हातात ठेवून होते. बाबासाहेबांनी एकोणीसशे अठ्ठावीसला हे जे विधेयक मांडलं होतं त्याच्यात स्वतः बाबासाहेबांनी हे विधान केलंय की कधी कधी बारा महिने चोवीस तास बलुत्याचं काम करायचं आणि बारा महिन्यानंतर करायचं की पाटलांची कुलकर्ण्यांची नामर्जी झाली आहे आणि आपल्याला वर्षभर काम करून सुद्धा बलुत्याच्या स्वरूपात मोबदला मिळणार नाहीये. हे वाक्य माझ्या तोंडचं नाहीये. माझ्या संग्रही एक पुस्तक आहे बाबासाहेबांचे मुंबई विधिमंडळातले कामकाज. त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी हे विधेयक मांडताना सभागृहात जे भाषण केलं त्या भाषणाची विधानं मी आहे अशी उचलून या व्हिडिओत टाकतोय. अठराशे चौऱ्याहत्तरचा जो कायदा होता त्याच्यात सुधारणा सुचवताना बाबासाहेबांनी भाषण केलं आणि या भाषणात बाबासाहेब म्हणतात, प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्याला हे निश्चित माहिती असतं की तो कोणत्या खात्याचा कर्मचारी आहे. महारांना मात्र सर्व कामांची, सर्व खात्यांची दासी म्हणून राहावं लागत असे. इंग्रज महारांकडे सरकारी कर्मचारी म्हणून पाहायचे, पण फक्त काम काढून घेण्यासाठी. कामाचं वेतन देताना, मोबदला देताना इंग्रज हात वर करायचे आणि शेतकऱ्यांकडे बोट दाखवायचे. महारांना चोवीस तास कामासाठी उपलब्ध राहावं लागायचं. महारांना दिलेल्या कामात संपूर्ण कुटुंबाला राबावं लागायचं. म्हणजे त्या काळी सेवा यादी नावाची एक गोष्ट होती. एखाद्या गावातला कुठला महार वतनदार आहे तो इंग्रजांचं काय काम करतो याची नोंद व्हायची. नोंद एका व्यक्तीची असली तरी काम मात्र संपूर्ण कुटुंबाला करावं लागायचं. हे काम करताना वडील किंवा आजोबा उपस्थित नाहीत आणि काम करणारा जरी उपस्थित नाही तर वाईट गोष्ट ही होती की घरातल्या स्त्रियांना कामासाठी उतरावं लागायचं. संबंधित व्यक्तीची आई, पत्नी किंवा मुलगी यांना कामासाठी जावं लागायचं. बाबासाहेब विधिमंडळाच्या भाषणात एक उदाहरण देतात. आपण जाणतो की महार समाजाला पोलिसांचे मदतनीस म्हणून काम करावं लागतं. सेवा यादीत नाव असणारा व्यक्ती जर तिथं उपस्थित नसेल आणि त्याच्या मुलीला जर पोलीस अधिकाऱ्यांसोबत एखाद्या तपासासाठी पाच किंवा दहा मैल गावाच्या बाहेर जावं लागलं तर तिच्यावरती किती मोठी रिस्क होती, तिला किती मोठ्या धोक्याला तोंड देऊन आपलं काम करावं लागायचं, ज्याचा मोबदला मिळण्याची कोणतीही निश्चिती नव्हती. याच्यावरती बाबासाहेब स्ट्रेस देऊन सांगतात की महार समाजाकडून किती आणि कशा पद्धतीचं काम करून घेतलं जायचं. आपण वारंवार बोलतोय की महार समाज हा इंग्रज सरकारसाठी काम करायचा. महार सरकारी नोकर आहे, मात्र त्याच्या वेतनाची जबाबदारी सरकार घेत नाही, हे बाबासाहेब वारंवार सांगतात. हे सांगताना बाबासाहेबांनी काही आकडेवारी दिली आहे. एकोणीसशे अठ्ठावीसच्या सालच्या आसपासची ही आकडेवारी आहे. ठाणे जिल्ह्यात महार वतनदाराच्या वेतनासाठी वर्षभरात एक रुपया ऐंशी पैसे फक्त खर्च झाले. विचार करा, ठाणे जिल्ह्यात किती तालुके आणि किती गावं असतील, त्या गावात किती महार समाज काम करत असेल, त्या सगळ्यांसाठी फक्त एक रुपया ऐंशी पैसे खर्च झाले होते. याच्यावरती कहर करणारी एक आकडेवारी आहे. एकोणीसशे अठ्ठावीसच्या आसपासची बेळगाव जिल्ह्याची आकडेवारी समोर येते, जी बाबासाहेबांनी मांडली होती.
महार वेतनासाठी एक रुपया सुद्धा या जिल्ह्यात खर्च झाला नव्हता. ज्यावेळी शिक्षक, तलाठी, पोलीस, वैद्यकीय कर्मचारी यांचं वेतन वाढत होतं तेव्हा महारांच्या हातावरती चार पैशाचं वेतन ठेवावं इतका सुद्धा साधा विचार इंग्रजांना करावासा वाटत नव्हता. वेतन दिलं जात नसल्यामुळं महार समाजाचं आर्थिक नुकसान प्रचंड होत होतं. मात्र त्याच्यापेक्षा मोठा धोका होता सामाजिक बहिष्काराचा. किरकोळ किरकोळ कारणावरनं महार समाजावरती बहिष्कार टाकला जायचा. बाबासाहेबांनी आपल्या भाषणात स्वतः दोन उदाहरणं दिलीत. त्यातलं पहिलं उदाहरण होतं की एकाने आपल्या घरावरचं कुडाचं छप्पर काढून टाकलं आणि घरावरती मातीची कौलं लावली. घरावरती मातीची कौलं का लावली म्हणून संपूर्ण गावाला त्या महार कुटुंबाला बहिष्कृत केलं. दुसरं उदाहरण तर आणखीन त्रासदायक होतं. एका गावात एका महार कुटुंबाचा नातेवाईकाला त्याच्या पायात पाय मोजे आणि बूट होते. तो बूट घालून गावात का आला म्हणून संपूर्ण गावानं महार समाजावरती बहिष्कार टाकला होता. आणि मी परत सांगतोय की ही उदाहरणं बाबासाहेबांनी स्वतः दिली आहेत. सरकारकडून कुठल्याही प्रकारचं स्थिर वेतन नव्हतं, कामाचे तास निर्धारित नव्हते, कामाचा विभाग निर्धारित नव्हता, खाजगी सेवा द्यायला लागायच्या. आणि इतकं असताना सुद्धा ज्यावेळी मोबदला मागायला जायचा तेव्हा सरकार म्हणायचं की तुम्ही शेतकऱ्यांकडे जावा, तुम्ही बलूत घ्या. शेतकरी अनेकदा बहिष्कार टाकायचे, मारहाण करायचे. सरकारसाठी पोलीस मदतनीस म्हणून एका प्रकारे पोलिसांचं जे काम महार समाज करायचे, त्यांना जर बलूत मिळालं नाही, त्यांना जर मोबदला मिळाला नाही तर भीक मागून खाण्याची वेळ यायची. जगाच्या पाठीवर अशी कुठली पोलीस यंत्रणा होती जी आपल्याकडून सर्व प्रकारची सेवा घ्यायची आणि मोबदला द्यायची वेळ आली तर याच पोलीस यंत्रणेच्या मदतनीसांना भीक मागून खायला लागायचं. बाबासाहेबांनी आपलं विधेयक मांडताना फक्त समस्या सांगितल्या नाहीत तर उपाय सुद्धा सांगितले. बाबासाहेबांचं म्हणणं असं होतं की महार समाजाची विभागणी दोन गटांमध्ये केली जावी. पहिला गट तो असेल जो पारंपरिक काम करण्यापासनं, बलुत्यात राहण्यापासनं, वतनदारीत राहण्यापासनं ज्याचा नकार असेल, त्याला काहीतरी वेगळ्या संध्या हव्या असतील, वेगळं काम करायचं असेल तर त्याच्याकडून जमीन हिरावून घेतली जाऊ नये. कारण बाबासाहेबांचं म्हणणं असं होतं की महार समाजाची वतनदारी ही भारतातली सगळ्यात प्राचीन वतनदारी आहे. ही वतनं या जमिनी महारांना ब्रिटिशांनी दिलेल्या नाहीत किंवा त्या मध्ययुगातल्या नाहीत, त्या प्राचीन काळापासून चालत आलेत. हे बाबासाहेबांचा ठाम विश्वास होता, ते आपल्या भाषणात सुद्धा बोलतात. महार समाजाला पारंपरिक व्यवसाय करायचा नसेल तर त्याच्याकडून जमीन हिसकावून घेऊ नका, हे सांगताना बाबासाहेबांनी जोशांचं उदाहरण दिलंय. जोशी म्हणजे एखाद्या गावातला ग्राम जोशी किंवा एखादा ब्राह्मण समाजातला व्यक्ती असेल आणि त्याला पारंपरिक व्यवसाय करायचा नसेल तर त्यानं त्या काळी जमिनीचं संपूर्ण महसूल भरायचा आणि जमीन स्वतःच्या नावावरती ठेवायची. म्हणजे पारंपरिक पद्धतीचं बलुत्यातलं काम करायचं नाही, म्हणजे वंश परंपरागत काम त्याला करायचं नसेल तर त्यानं जमिनीचा महसूल भरायचा आणि जमीन स्वतःकडे ठेवायची. बाबासाहेब हेच सांगत होते, जर ग्रामजोशांना ही मुभा देण्यात आली आहे तर महारांना ही सोय का मिळू नये? बाबासाहेबांनी महार समाजाची दुसरी विभागणी दुसऱ्या गटात जी केली होती की ज्यांना बलुत्यांमध्येच राहायचं आहे त्यांची सेवा निश्चिती करण्यात यावी, त्यांचे कामाचे तास ठरवून देण्यात यावेत, त्यांना वर्षभराच्या कामासाठी स्थिर वेतन मिळावं याची तरतूद करून द्यावी. बाबासाहेबांनी उपाय सुचवले आणि इंग्रजांनी एक समिती गठीत केली. अठराशे अठ्ठावीसला इंग्रजांनी ही समिती गठीत केली. बलुताची शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती तपासण्यात आली. इंग्रजांना त्यावेळेला फक्त आणि फक्त महसुलाशी देणं घेणं होतं. महार समाज या यंत्रणेतला सगळ्यात महत्त्वाचा घटक होता. शिवाय त्यांना कोणत्याही प्रकारचं वेतन दिलं जात नव्हतं. ही यंत्रणा कशी राबवायचं याचं ज्ञान पिढीजात त्यांच्याकडे सुरू होतं. महारांना वेतन दिलं तर पैसे खर्च होणार, किंवा महारांना वतनातून मुक्त केलं आणि त्यांच्याऐवजी नवीन नोकर भरती केली तरी त्यांना वेतन द्यावं लागणार. तिजोरीवरती या ना त्या प्रकारे भार पडणारच होता. म्हणून इंग्रजांनी बाबासाहेबांच्या उपायांना आणि विधेयकाला केराची टोपली दाखवली. विना मोबदला चोवीस तास सहकुटुंब काम करणारी माणसं कोणत्या सरकारला नको असतात. उपेक्षित समाजाच्या उद्धारासाठी चार पैसे खर्चण्याचा ज्यावेळेला विषय येतो त्यावेळी सरकार सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीकडे कसं पाठ फिरवतं याचा नमुना एकोणीसशे अठ्ठावीस पासून हा महाराष्ट्र पाहतोय. बाबासाहेबांनी या सगळ्यांचा विचार केला होता. सरकारच्या तिजोरीवरती भार पडेल म्हणून कारणं दिली जातील हे बाबासाहेबांना माहीत होतं. बाबासाहेबांनी स्पष्ट सांगितलं की मुंबई प्रांतामध्ये म्हणजे महाराष्ट्र, गुजरात आणि कर्नाटकचा काही भाग इथं महार वतनदारांची संख्या साठ हजार आहे. त्यांच्या कामाची जर निश्चिती केली, त्यांना कामाचे तास दिले, त्यांचे विभाग ठरवले तर फक्त आणि फक्त वीस हजार महारांनाच वेतन द्यावं लागेल. त्यांची आकडेवारी मांडली आणि इंग्रजांनी तरीसुद्धा पाठच फिरवली. महारवतनं एकतर रद्द व्हावीत किंवा त्याच्यामध्ये सुधारणा व्हाव्यात, वेतन मिळावं, मोबदला मिळावा यासाठी बाबासाहेबांनी प्रचंड प्रचंड प्रयत्न केले, मात्र याला अपयश आलं. चोवीस जुलै एकोणीसशे एकोणतीसला बाबासाहेबांनी आपलं विधेयक मागे घेतलं. महार वतन सुधारणेच्या पहिल्या लढ्यात बाबासाहेबांना अपयश आलं, मात्र बाबासाहेब एक लढाई लढले होते, पण ते पुढचं युद्ध जिंकणार होते. महारवतनं एकोणीसशे सत्तावन्नला रद्द झाली. बलुतेदारीची पद्धत एकोणीसशे एकसष्टला संपुष्टात आली. या दरम्यान एकोणीसशे चौतीसला बाबासाहेबांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली. निवडणूक जिंकून ते विधिमंडळात गेले. सतरा सप्टेंबर एकोणीसशे सदतीसला महार, महाराष्ट्राचे रामोशी आणि गुजरातचे वाठिया यांना एकत्र घेऊन एक परिषद बोलवली. सरकारला धडकी भरवली. एकोणीसशे बेचाळीसला जेव्हा संपूर्ण देश भारत छोडो आंदोलनात सामील झाला होता. त्याच एकोणीसशे बेचाळीसच्या वर्षी बाबासाहेबांनी ऑल इंडिया डिप्रेस क्लासची भव्य सभा नागपुरात बोलवली. या सभेत बाबासाहेबांचं म्हणणं स्पष्ट होतं, एखाद्या गावात अन्याय करणाऱ्यांची संख्या बहुसंख्य असते, सोसणाऱ्यांची संख्या कमी असते. त्याच्यामुळं प्रत्येक गावात छोट्या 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 प्रमाणात हे दलित अस्पृश्य घटक आहेत, त्यांना एकत्रित करून ह्यांची गावच वेगळी द्यावीत अशी मागणी बाबासाहेबांची होती. ती पूर्णत्वास गेली नाही. मात्र संघर्षाची ही वर्ष सरत असताना वर्ष उजाडलं एकोणीसशे शेहेचाळीस. बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेचे अध्यक्ष झाले. संविधान निर्मिती जी होणार होती ती अस्पृश्य, भटक्या, विमुक्त, ओबीसी उपेक्षित वंचितांच्या माथ्यावरची मागासलेपणाची रेखा मिटवणारी होती. बाबासाहेबांनी संविधानावरती एक सही केली आणि तुमचं आमचं सगळ्यांचं भवितव्य बदलून टाकलं. बाबासाहेबांनी बलुतं आणि अस्पृश्यतेसाठी काय काम केलं याची सर्व माहिती आपण या व्हिडिओत घेतली आहे. पण ओबीसींना, इतर मागासवर्गीयांना आरक्षण मिळावं म्हणून बाबासाहेबांनी काय टोकाचा संघर्ष केला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाबासाहेबांनी आपल्या कायदेमंत्रीपदाचा राजीनामा ओबीसी आरक्षणासाठी का दिला या सगळ्यांची सविस्तर चर्चा करूयात पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय भीम, जय मल्हार.